इयत्ता पाचवी, विषय परिसर अभ्यास भाग दोन. पाठाचे नाव आहे स्थिर जीवनाची सुरुवात. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. यातील प्रश्न एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. यातील प्रश्न अ, शेतीचे सुमारे अकरा हजार वर्षापूर्वींचे पुरावे प्रथम इस्रायल आणि टिंबटिंब येथे मिळाले आहेत. पर्याय आहेत इराण, इराक, दुबई. योग्य उत्तर आहे इराक. यातील प्रश्न आ, नवाश्मयुगाच्या सुरुवातीला टिंबटिंब घरे बांधली जात होती. पर्याय आहेत मातीची, विटांची, कुडाची. योग्य उत्तर आहे कुडाची. प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, एखादी प्राणीजात माणसाळविण्याच्या प्रक्रियेच्या तीन मुख्य पायऱ्या कोणत्या? उत्तर एक, रानटी जनावरांना पकडून ताब्यात घेणे. दोन, त्या जनावरांना माणसांसोबत राहण्याचे वळण लावणे. तीन, त्यांच्यापासून दूध, दुभत्यासारखे पदार्थ मिळवणे आणि त्यांच्याकडून कष्टाची कामे करून घेणे. प्रश्न आ, समूहातील स्त्री पुरुषांतून कारागीर कसे तयार झाले? याचे उत्तर आहे एक, शेतीमुळे एके ठिकाणी स्थिरावलेल्या मानवाला अन्न पाणी शोधण्याची गरज राहिली नाही. दोन, शेतीबरोबरच अंगच्या कल्पकतेच्या आधारे नवीन कौशल्ये विकसित करण्यासाठी त्याला पुरेसा वेळ मिळू लागला. तीन, अशी कौशल्ये असलेल्या व्यक्तींकडे कौशल्यावर आधारित कामे सोपवली गेली. अशा रीतीने समूहातील स्त्री पुरुषांतून कारागीर तयार झाले.
प्रश्न तीन, संकल्पना चित्र तयार करा. या ठिकाणी मीठ या घटकावर आधारित एक संकल्पना चित्र तयार करायचे आहे. सुरुवातीला मीठ, मिठाचे महत्त्व पहा. मीठ ही सर्वांना अत्यावश्यक अशी बाब आहे. ते मिळवण्यासाठी मीठ मिळवण्यासाठी दूरवर जावे लागते. व्यापार, मिठाच्या मोबदल्यात मिळालेल्या वस्तूंचाही व्यापार करीत असत आणि त्याचा परिणाम आहे व्यापार विस्ताराला मदत झाली. प्रश्न चार, कोणत्याही पाच पाळीव प्राण्यांची उपयुक्तता लिहा. उत्तर एक, गाय. गाय आपल्याला दूध देते. दुधापासून दही, ताक, तूप, खवा इत्यादी पदार्थ तयार होतात. तिच्या शेणापासून खत तयार होते. दुसरा पाळीव प्राणी आहे बैल. शेतीच्या कामासाठी गाडी ओढण्यासाठी बैलाचा उपयोग होतो. त्याच्या शेणापासून खत, गोबर गॅस मिळतो. तिसरा प्राणी आहे कुत्रा. आपले व आपल्या घराचे संरक्षण होते. चौथा प्राणी आहे मांजर. घरातील व परिसरातील उंदीर नष्ट करण्यासाठी उपयोग होतो. पाचवा प्राणी आहे मेंढी. मेंढीच्या लोकरीपासून बनवलेले कपडे थंडीपासून संरक्षण देतात. मांसाहारी लोकांना मेंढीपासून अन्न मिळते. प्रश्न पाच, आजच्या काळात पोलीस दलात कोणत्या प्राण्याचा उपयोग केला जातो, कसा? उत्तर, आजच्या काळात पोलीस दलात कुत्रा या प्राण्याचा उपयोग केला जातो. कुत्रा गुन्हेगारांचा शोध घेतो. बॉम्ब सारख्या विघातक अस्त्रांचा शोध घेण्यासाठी खास प्रशिक्षण दिलेल्या कुत्र्यांचा उपयोग केला जातो. बालमित्रांनो, अशा प्रकारे या पाठाखालील आपण स्वाध्याय पाहिलेला आहे. या ठिकाणी दिलेला स्वाध्याय तुम्ही तुमच्या वहीमध्ये सुंदर अक्षरात लिहून काढा. धन्यवाद.